हॅलो, नमस्कार. मी सौ वैभवी विनीत गावडे. अ, माझ्या कवितेचं शीर्षक आहे साल सरता सरता. साल सरता सरता मन हेलकावे घेते, नववर्षाची चाहूल सय आठवांची देते. उभे ठाकले नवीन येतो आठवा उमाळा, उभे ठाकले नवीन येतो आठवा उमाळा, मांडू शब्दात भावना देतू सॉरी देऊ स्मृतींना उजाळा. नको अपेक्षा फळाची, नको अपेक्षा फळाची, कर्म करीत राहावे, सेवा निस्वार्थ मनाची सदा ध्यानात ठेवावे. हवे निरोगी शरीर मन असावे निरोगी, हवे निरोगी शरीर मन असावे निरोगी, तेच आहे जगण्यास ठेवा तयाला उद्योगी. शोधा स्वतःच स्वतःला करा आत्मपरीक्षण, शोधा स्वतःच स्वतःला करा आत्मपरीक्षण, दूर सारून अनिष्ट वेचा आनंदाचे क्षण, वेचा आनंदाचे क्षण. धन्यवाद.